अध्यक्ष बच्चू भाऊ हो करू ज्यांनी <laughs> खरंच खरं तर तुम्ही तुमच्यासाठी एकदा काळा वाढवलं पाहिजे कारण चित्रपटाचा पूर्ण वेळ झालाय सहा ते नऊ सहा वाजता एकदा आलो होतो लहानपणी एका यात्रेत जायचं पण आम्हाला काही माय घेऊ द्यायची नाही तिथे मग रात्रभर चित्रपट पाहायचो पहिला झाला का दुसरा दुसरा झाला तर तिसरा आणि एकाच नाही एकाच रात्री तीन तीन चित्रपट टाकले मग आम्हाला घरचे विचार कोणता बांधव आठवतच नाही मिथून होता का धर्मेंद्र होता अशी एक व्यवस्था झाली जे म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही तर जगताप दादा आणि आम्ही अज्ञानी लोकांनी काय बोलावं सगळ्यात चांगलं तेच बोललो <laughs> कारण जे ज्ञानी असतात ते फार कमी बोलतात आणि जे अज्ञानी असतात तेच टीव्ही रोज रोज दिसतात <laughs> एकंदरीत अशी सगळी भरत साहेब तुमची आमची सगळ्यांची व्यवस्था आहे कुणाला ऐकावं कुणाचं नाही ऐकावं पण टीव्ही आहे सगळ्यातच ऐकावं आणि अशा सगळ्या या व्यवस्थेमध्ये खरं तर आजची तरुणाई आणि त्याच्यातला मंगेश हा एक मोठा मोठ मला असं वाटतं का खूप मोठी यापी आहे त्यांनी सांगितलं महाराजांनी त्या काय म्हणते चार पाच आसन सांगितले तर एकच सेवा आश्रम केला म्हणजे चार आसन चपाटीत निघून एक एकही आसन बाकी सेवा फिर कोई होक नाही सगळं हे विसरू कारण अशा या महत्वाच्या ह्याच्यामध्ये मंगेशनं जे वाहून घेतलं ते फार महत्वाचं आहे हल्ली जयंत्या असल्या का डीजे सांगावं लागतं आणि सोबत नाचणारी मुलं आपोआपच येत आणि कधीकधी तर असं वाटतं का आता जयंत्यावर बंदी आणली पाहिजे की काय अशी अवस्था आम्ही पाहतोय देशात तुम्ही आहे आणि अशामध्ये झेंडा घेऊन जाणारे कार्यकर्ते भरपूर पण पेशन घेऊन मुंबईला जाऊन वाचवणारे कार्यकर्ते फारच करतात झेंडा घेणाऱ्या कार्यकर्ते फारच चटपट मोठे होतात पण झेंडा घेऊन जाणारा कार्यकर्ता मोठा जरी नसला पण त्याचं नाव मात्र कोणी थांबू शकत नाही एवढी ताकद त्याच्यामध्ये आलेली असतं आणि ते आम्ही स्वतः म्हणजे जे काम करतोय कदाचित त्या सावळ्या माळ्यावर निवडून आल्यावरच बसता येतो मित्र मग एखादी परीक्षा पास झाल्यावर उपमुख्यमंत्र्यांच्या आणि ते मुख्यमंत्र्यांच्या अतिशय जवळ त्यांना हे सिद्ध करून दाखवलं तर सेवा आय चीज आहे त्याची परीक्षा जरी पास झाली नाही आणि निवडून जरी आलं नाही तर सेवा मात्र हे स्थान तुम्हाला मिळून दिल्याशिवाय राहत नाही ते मग एकंदरीत त्याच्या आतापर्यंतची कारकिर्दीची सगळ्यात मोठं यश तिथं आपण करायचं आहे आपल्याला भेटलेलं आहे आणि म्हणून मी आधी काय बोलणार नाही मी आज सकाळी गेलो व्यवस्था अतिशय वाईट आहे आजच्या सभेत जे चेहरे पाहतो ते कालच्या सभेत नव्हते ना एक बाय दोन तीन बाया होत्या त्याचा पदर फाटलेला होता लहानस बाळ होतं समोर नाकात होता ते तिथून आवाज देतो तेव्हा आम्हाला घर कधी भेटत म्हणून लक्षात इतक्या वर्षानंतर मी जे सभा पाहतो नाही आणि सभेतले चेहरे जेव्हा निहरतो तेव्हा किती फरक आहे किती फरक आहे इथं असणारे चेहरे आणि ते पाहिलेले चेहरे मी येताना परभणीतून एका जाधव कुटुंबाच्या घरी गेलो दोघे नवरा बायकोने नाही मला इथून एवढा आहे मी म्हणजे थोडं जाणवलं नंतर एका जणाला लगेच सांगितलं तर तिच्या पोटात सात महिन्याची बाळ झालं आणि मी त्या बाळगण्याला विचारत होतोय तुम्हाला सरकार नाही आलंय तुम्हाला राग येत नाही तुम्हाला त्याचा द्वेष वाटत नाही तुम्ही कधी एखादा बॅनर छापत नाही त्याच्याविरोधात कोणाच्या विरोधात चे� छापल अरे जातीसाठी धर्मासाठी मेला आणि त्या वाद झाला तर घर ना घर पेटत गावच्या गाव पेटल्या जात पण एवढं त्यांना मारला तर कोणी पेटून त्याची पण सोय राहिली नाही अवस्था काय चुक होती त्या का जाधवची काय चूक होती म्हणून त्याला चिर टिकव धर्माच्या आणि जातीच्या आश्चर्यानं अनेकांनी पाहतो अजंग माझा गोर गरीब माणूस रोज त्या धावखान्यामध्ये रोज त्या शाळेमध्ये रोज त्या त्या आम्ही पाहतो त्या उसाच्या काट्यावर कारखान्याच्या काट्यावर रोज त्या कृषी अधिकाऱ्याकडे रोज आम्ही पाहतो अपमानित होता का एक दिवस निघत नाही जिचा हा सामान्य माणूस अपमानित झाला नाही छत्रपतीचं राज्य असतं तर मला असं वाटतंय पक्ष कोणता पाहिला नसता तलवारचा वार कुठे चालवा ते खऱ्या अर्थानं पहिले शोधलं असत तितकी वाईट अवस्था सात हजाराचं सोयाबीन तीन हजार साडेतीन हजार दिसत या अशा अवस्थेमध्ये हा सेवा करणारा कार्यकर्ता तिथला तो कोणत्या जातीचा जनताचा पार्टीचा माहीत पार्टी नाही दादाचा प्रवास मधून झाला आणि मंगेशनं जो शिवसेनेपर्यंत नेला तो फक्त सेवेमुळे नेला झेंड्यामुळे नाही नेला लक्षात काम छत्रपतीला भगवा झेंड्याचा हाती घेतला म्हणून मानणारे लोक नाही आहे जो निरामी तो हम उनकी पूजा करते हराबीर तो करते कर्तृत्व महत्वाचं आहे झेंड्याचा आनंद महत्वाचा नाही आहे या अशा अवस्थेमध्ये अशी काम करणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे मी जेव्हा पहिला पेशंट घेऊन आलो तेव्हा तीन दिवस लागले मुंबईहून आलो तीन दिवस तीन टिकेनं पकडलं एका टिकेनं फोटलं विदाउट तिकीट होते पैसेच नव्हते तिशा आणि अशा या प्रवासामध्ये आता तो सुरू केलेला प्रवास आता पूर्ण झालेला थोडा वाटत कारण मंगेशन तो प्रवास अधिक धोका सुद्धा चालवला याचा आनंद आमदार कोणत्या पार्टीचा मानता बचाने वाला है मारने वाला नहीं है तलवार लेकर चौक में मे खे वाला धर्मवीर नाही आहे हा मंत्रालयात सांगून इथं तुम्हाला वाचवणारे धर्मवीराची गरज आहे गुल्डोजरने घरात मांडणं सोपं आहे पण ते गुल्डोजर घर बांधकामासाठी उभे करताना मात्र खरा अर्थानं कष्ट लागतं मेहनत लागतं डोक्यात छत्रपतीचा विचार लागतं या विचाराची गरज या महाराष्ट्राला गरज आहे आणि मग आम्ही पाहतो आयका अशा प्रकारचं देवपण ते देवपण असं चमत्कारी नाही हे प्रत्यक्षात ना कृतीतून येणारं देवपण पाहिजे आम्हाला ज्याच्या कृतीतून खऱ्या अर्थानं देव दिसला पाहिजे त्याच्या वाणीतून आम्ही पाहिजे खऱ्या अर्थानं खरं पेटलं ना। नाही तर खऱ्या अर्थानं घरं बांधण्याची ताकद निर्माण झालं पाहिजे असं देवपण जे तुकाराम आम्हाला सांगितलं आणि अशा या देवपणासाठी मी सगळे काम सोडून आलो मी काल दोन तीन दिवसापासून सारखं फिरतो आहे मला एका गावात आत्महत्या पाहायला गेलो बाजूचे चार गावचे पोरं आले गावात आत्महत्या काय अवस्था घर पाहिलं बरं ओकून जाऊ लागलय देवराचे रर वरते किनाची चिपळूया बाथरूम म्हणावं म्हणा संडस कावं यवतमाळची एक पोरगी मरण पावली धुवाले गेले नदीवर आणि घरासमोर होती दुरस्त गाडीने माहिती स्विमिंग टँक असणारी संस्कृती येत आहे स्विमिंग पूल आणि इथं भांडे ते आम्ही म्हणतोय कपडे धुवायची व्यवस्था नाही या देशावर पंचाहत्तर वर्षे निघून गेली बोमरणारा झाला तो समाजातून वाईट झाला त्याला पुन्हा जात आणि धर्मामध्ये धर्मात पुढून ठेवला खरी हक्काची लढाई मागं पडू नये सेवेतला खरा कार्यकर्ता अजून उजरून आम्ही पाहिजे समोर आला पाहिजे मंगेश शिवटेसारखा माणूस या राज्यात